अगो बाय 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 बाय, मी काय नवीन सॉंग लावलंय अजून तुम्ही असलं वा?
त्याला सॉंग म्हणायचं काय?
मग काय बायांनी स्वयंपाक काय चुली मोर करायला लागलाय?
अगं मला भूक लागली ग, तू झोपली, तुला दोन हाका मारल्या, तू उई नाही कोई नाही. म्हणलं मला भूक लागली, कधी 11 वाजता आला त्या, म्हणून म्हणलं उपीट करावं आपण थोडं तेवढं खावा म्हणलं. आणि याला
मग मला तुम्ही हाका तर मारल्या, मला जीवाला आले म्हणून मी झोपली तर लगेच लागला इथं बायांनी चुली मोर करायला.
तुला दोन हाक मारल्या, तू झोपली होती वाटतं, म्हणून माझी म्हटलं करावं म्हणून. तू काय पण बोलते, मनाला येईल तसं सॉंग म्हणते ते गायला.
मग काय नाही, जगाला दाखवायचं का मी कसं स्वयंपाक करून हाताने खातोय म्हणून?
ही जगाला दाखवते ते का? काय बोलते जागं तू? पुन्हा म्हणणार की मला जेव्हा आलंय तरी बी तारा देतोय म्हणणार. हा?
पण तुमचा विचारच काम होता ना, मला जीवाला आले तुला दवाखान्याला नेऊ का ग बाया म्हणून. लगेच पोटाला कसे खाली भरायला लगेच चालू केलं करायला एक एक.
मग आता झोपली, तुला झोपेत उठवून यायचं का? मग झोप तर होती की तुझी.
मग म्हणायचं असतं, विचार असतं वा. तुला बरं वाटतंय का? आम्ही कसं विचारतो तुम्हाला जीवाला आलंय का तुमच्या, तुम्ही दवाखान्यात जावा करा.
अगं पण झोपेत तर उठ की जरा.
झोपेत न उठा एवढं काय, आता काय रातभर झोपली नव्हती काय?
हा, आता मला माहित आहे का तुला झोप लागली आहे का सॉंग करते का ढोंग करते का काय? आणि मलाच म्हणते अजून सॉंग करते.
स्वांग करते ते काय? तुम्हाला दुखा लागल्यावर तुमचं आम्ही असं म्हणतो का दुखा लागल्यावर?
तुझं काम होतं ना, मला चल मला दवाखान्यात न्यायचं, मला त्रास होतोय मला. हा, लगेच तिकडं आयला कोणत्या सांगते तुला दुसरं यार नाही काय, भांडणाशिवाय यार काय नाही तुला.
तुम्हाला चटका खायला तेवढं पाहिजे म्हणून लगेच कसं शेंगदाणा काय वाजताय, कांदा काय चिरलाय, आता ना उपीटच करून काय खायला लागलाय.
मग अगं तुझ्या जीवाला आले म्हणून मी उपाशी राहायचं का?
मग आम्ही कसं उपाशी राहतो तुम्ही तुम्हाला जीवाला आलंय म्हणल्यावर हो.
मग तुझ्या जीवाला आले म्हणून मी उपाशी राहून मी अशक्तपणा करून घ्यायचं काय? पण मी तुला नेतो ना दवाखान्यात, तुझं म्हणणं आहे ना काम आहे ना, चल म्हणायचं. तू झोपले म्हणून मी काय तुला तुला कामात त्रास होतोय म्हणून कळणार की तुला कशाचं काय कळणार? हा
काय कळना वळना म्हणता, किती नाटक तर करताय आव.
हा, मी नाटकं करतोय का?
हा
हा? मी नाटकं करतोय अजून?
मग काय, मी कसा स्वयंपाक करतोय, कसं करून खातोय बायको नसल्यावर, असं वाट दाखवायचं नाही तुम्हाला.
अगं त्रास दिल्यावर बी तुझं हाय, नाही दिल्यावर बी तुझं बोंबलते, सदा बोंबललेली तू.
हम्म.
आणि कोलत्या सांगते आयला तिकडं, आई लगेच हळू का सारखं फोन करते का का सारखं फोन करते?
हम्म. मला काय सांगू नका, मी जाते आईकड, मला घरात बघते ते माझा भाऊ भाऊ.
अगं जागे मग जागे, बघितलं कौतुक त्यांचं, एक तर तुला गोड बोलतोय का? आल्या दारातून तुला पाणी सुद्धा देत नाही ती, बघितलं की पिशव्या देते ती फेकून, का आलीस? अगं जरा स्थिर राहावं ग, जरा स्वभाव शांत ठेवावं ग, सगळीकडे माणुसकी असावं.
हा मला माणुसकी नाही, मी बिन माणुसकीची आहे.
उठलं की आयला फोन, अगं एक तर तुला किंमत देते का तिथं? हा,
माझी आई हाय तोपर्यंत मी जाणार आहे.
मग जा गे, मी तुला अडवलंय काय?
हा
तू आठवड्याला जा बाय. हा, आठवड्याला जागी.
तसंच असतं व. पण तोंडातला शब्द निघला का का?
हम्म.
बरं वाटतंय का गोळी खाल्ली का तू चल.
अगं पण तुझं म्हणायचं काम आहे, मला माहित आहे का तू कामाला त्रासाला म्हणून झोपली आहे का तुला जेव्हा आलंय म्हणून मला काय करणार आहे? तुझं म्हणायचं काम आहे का नाही? तर झोपले म्हणून कशाला उठवा म्हणून का लागलोय मी?
होय, माणूस सहज झोपल्यावर विचारत असतं व काय झालं म्हणून, कशा पाय झोपली म्हणून.
अगं पण झोपेत तुला उठवायची काय गरज आहे?
होय.
हा? करायला लागलं हातान तरी बी बोलायचं, पुन्हा म्हणायचं माणसा जेव्हा आले तरी बी त्रास देतोय म्हणायचं. काय तू तुला.
नाही नाही, खावा करूनच खावा तुम्ही आता हा हातातनच.
अगं जा बाय जा, का मरत नाही कोण उपाशी.
हम्म. हम्म.
तुला वाटत असेल माझ्यामुळं राहतील उपाशी, आम करीन तम करीन, काय नाही होत कुठं नसतं.
उपाशी कोण राहत असत?
हा.
मेल्यावर माणूस करून खात, मी तर काय जिवंत आहे अजून.
मग काय जा की बाय, कशाला ना आता लागली माझ्या तू?
कशाला नादाला लागली?
हा?
मन बघितलं तुमचं व किती बायकोवर प्रेम आहे तुमचं, किती कौतुकाने विचारलं तुला काय बरं वाट.
का अशी तुला उचलून नेलो की मग तुला म्हणतो लय प्रेम आहे.
उचलून न्यायला काय मारायला लागली नाही लगेच मी उचलून न्यायला एवढा अजून हातपाय माझं पाक ह्याच्यात आहे, चांगला आहे तर.
हो, काय बोलते अगं? हा. मग ह्यात कसलं प्रेम?
मग काय?
कशात बी प्रेमच असतं.
तुम्ही कसं विचारता, आम्ही कसं थांबतो तुमच्यासाठी, उपाशी राहतो, अजून नवरा आला नाही वाट बघत थांबतो.
अगं जय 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 मनाचा प्रश्न असतो.
होय.
हा.
काय बोलताय अव?
होय होय होय, जा जा बाई जा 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 बघ जा काम बघतो माझ मी करतो.
जाते. किती प्रेमाचं आहे माहिती आहे, कळलं.
ए जा की बाई, कशाला तोंड वाजवा लागली?